ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे पंच्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग तेरावा. सुषमाताई म्हणतात, स्वरूपाच्या ठिकाणी सारखं राहण्यानं प्रकृती बदलायला, प्रकृतीतील दोष कमी व्हायला मदत होते का? त्यावर स्वामीजी म्हणतात, दोष जायला जास्त साधना करावी आणि मी तोच आहे या बोधात जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करावा. या बोधात राहायचं म्हणजेच विनम्र, प्रेमळ, निरहंकार व्हायचं, निगर्वी, निर्मत्सरी व्हायचं. ज्याच्याबद्दल आपल्या मनात मत्सर येईल त्याला प्रत्यक्ष निदान मनानं तरी पाया पडायचं. सुषमाताई म्हणतात, सोहम बोधात राहिल्यानं हे विकार जातील का विकार गेल्यानंतर बोध होईल? स्वामीजी म्हणतात, त्या बोधात राहिल्यानं हे विकार जातात आणि हे जाण्यासाठी जागृत प्रयत्नशील राहावं, हेच सगळ्या संतांनी सांगितलंय. बोध हा खरा. ज्याचा मत्सर वाटेल त्याला साष्टांग नमस्कार घालून म्हणावं, तुझा मत्सर मी उगाचच करतोय, मला दुसऱ्याचा मत्सर करण्याचं काही कारण नाही, परमेश्वरानं मला उदंड दिलंय. सुषमाताई म्हणतात, जगाच्या व्यवहाराकडे दुर्लक्ष केल्यानं उपयोग होईल का? स्वामीजी म्हणतात, दुर्लक्ष पाहिजे तर करा, पण ते दुर्लक्ष बाहेर बाहेर होतं, आत बदल होत नाही. म्हणून आतील दोषांच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. सुषमाताई म्हणतात, तुम्ही ज्या व्यक्तींबद्दल म्हणता त्या सर्वांनाच काही तीव्र संवेग असेल असं प्रथम दर्शनी वाटत नव्हतं. स्वामीजी म्हणतात, पुष्कळ वेळेला आपल्याला माहिती नसतं, पण त्या व्यक्ती खूप भाविक आहेत. एकीवर लहानपणापासूनच ते संस्कार आहेत. स्वभाव सरळ, निष्पाप आहे. या जन्मात आपल्याला दुसरं काही मिळवायचं नसून आपल्याला परमेश्वर प्राप्तीच करून घ्यायची आहे, हा विचार सतत आहे. पण या सर्वात भाव हा महत्त्वाचा आहे आणि हा भावावेशच असल्यामुळे जितका भाव तीव्र असेल तितकी ती स्थिती लवकर प्राप्त होते. सद्गुरू तर सर्वांना सारखंच देतात, कुणाला देतात कुणाला नाही असं नाही, पण काहींचा पिंड बुद्धीचा तर काहींचा भावाचा.
बुद्धिनिष्ठ पिंड असला तर जास्त वेळ लागतो, भावनिष्ठ पिंड असेल तर कमी वेळात होतं, असं मी एकंदरीत बघितलंय. म्हणून संत म्हणतात, भाव धरारे आपुलासा देव करारे, भाव तेथे देव, भावबळे आकळे एरवी ना कळे. स्वामी स्वरूपानंदांचे कित्येक अभंग भावाचे आहेत. सुषमाताई म्हणतात, स्वरूपाच्या अनुसंधानात सारखं राहण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम कर्मावर होईल का? म्हणजे कर्माची गती पहिल्यापेक्षा संथ होईल का? स्वामीजी म्हणतात नाही, कर्म जास्त चांगलं होईल, प्रेमानं आनंदानं होईल, उत्साहानं होईल. किती प्रश्न विचारणार? परमेश्वर तुला सांभाळल्याखेरीज राहणार नाही. इतकं सगळं तू करतेस. पण एक गोष्ट आहे, मनाचे खेळ चालू आहेत. मनानं जरी ठरवलं तरी बुद्धी व्याप करते. हे करायलाच पाहिजे का? हे बुद्धीत येतं. म्हणजे मनाचा आणि बुद्धीचा असे दोन व्याप. या दोन्ही व्यापातून मुक्त व्हायला पाहिजे, शब्दांच्या पलीकडे जायला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, ते संतांच्या कृपेनं होतं ना, पण संतांची कृपा व्हायला आपली पात्रता पाहिजे, ती नसेल तर? स्वामीजी म्हणतात, संतांची कृपा सर्वांवर असतेच असते, चिंता नको. आज इतकंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.